जिथे शिवा असेल तिथे त्याला थांबायचं, शिवाशी कुठलाही संबंध ठेवायचा. सगळ्यांना नमस्कार, कसे आहात? मी shalva kinjawadekar म्हणजेच तुमचा आशुतोष. Marathi Chitrasrushti च्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आम्ही काही आत्ता क्वेश्चन आन्सर्स करणार आहोत सिरियलबद्दल. सो
सो या आता सगळा माहोल तर वटपौर्णिमेचा दिसतोय. सो वटपौर्णिमेबद्दल आणि जे आता येणाऱ्या अपकमिंग एपिसोडबद्दल काय सांगशील?
अपकमिंग एपिसोडबद्दल असं आहे की आशुतोषला अजिबात इच्छा नाही आहे कुठल्याही प्रकारचे सण साजरे करायची शिवाबरोबर, आणि त्याला जबरदस्ती करायला लागतं आहे कारण त्यांनी भाऊंना वचन दिलं आहे की तुम्ही म्हणाल तसं मी करीन. सो वचन दिलं आहे म्हणून तो हे सगळं करतोय, पण त्याला ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे. जिथे शिवा असेल तिथे त्याला थांबायचंही नाही. सो आशुतोषचा कुठेतरी त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असा झाला आहे की त्याला शिवाशी कुठलाही संबंध ठेवायचा नाही.
ओके. सो आपण तुमचं लग्न झालेलं तर पूर्ण आपण केळवण आणि वगैरे सगळं केलं, पण ओव्हरऑल आता जे सगळं तुमचं आहे ते जोडून आहे, ते कशा प्रकारे चालू आहे?
आता ओव्हरऑल आपण जे सगळे सण साजरे करतोय त्यातही आशुतोषला इंटरेस्ट नाही आहे. आता जुळून कसं येईल हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग आहे. हे जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा शिवा सिरियल. सो आता आशुतोष आणि शिवा एकमेकांबरोबर कसं राहतील एकत्र, त्यांच्यामध्ये काय काय अडथळे येतील, आणि शिवासाठी एक चॅलेंज तयार झालं आहे की घरामध्ये ज्या ज्या लोकांना ती आवडत नाही त्यांना त्यांना तिला आपलंसं करायचं आहे. हे तिच्यासाठी हे मोठं चॅलेंज आहे खूप.
ओके. सो तू तर आता सेटवरती वटपौर्णिमा साजरी करतोय, पण इन फ्युचर तुझं लग्न झाल्यानंतर तू काही टिप्स वगैरे घेतल्या आहेस का कोणाकडे?
खरं तर नाही. आता कसं असतं गंमत अशी की जसं जसं आयुष्य पुढे जाईल जसं जशा गोष्टी आपल्याकडे येतील तसं तसं आपण शिकत जातो. सो तशा काही अशा खास फार टिप मला दिल्या नाहीत कोणी, पण आपणही आपलाही थोडासा एक इन्स्टिंक्ट असतो, तोही मी वापरतोय.
ओके. सो थोडाफार अनुभव, एक्सपिरियन्स गोळा करून तू म्हणजे फ्युचरसाठी त्याचा वापर करणार आहेस.
येस, of course, of course.
Okay. So आता म्हणजे ट्विस्ट वगैरे सिरियल्समध्ये वगैरे काय असणार आहे आणि ऑडियन्सला काय सांगशील?
Coming गंमत अशी आहे की <clears throat> Ashutosh आणि शिवा यांच्यामध्ये काय अशी घटना घडते ज्यांनी दोघांची मैत्री परत जागृत होते, मग कदाचित त्यांचं प्रेमही जागृत होतं का, अशी काही घटनाच घडत नाही आणि पुढे जाऊन काहीतरी वेगळंच होतं. हे जाणून घेण्यासाठी बघत राहा शिवा मालिका रोज रात्री 9 वाजता फक्त Zee Marathi वर.